चला तिकडं.
अयो, मला तर लय भ्या वाटतंय
मग होईल का नाही ऍडजस्ट जायचं? बघ
जायचं मला काय नाही.
नाही दिसते, नाही नाही दिसते.
बघू कुठपर्यंत जाते तर.
ये बाई.
हो तिथं खड्डाच आहे
हो
बाबा.
गेली खाट्यात आता.
नाही गेली.
उचलावं लागते पूर्ण.
नाही काय पैसा
नाही उचल पूर्ण इकडून. खड्ड्यात गेलं, खड्ड्यात गेलं, खड्ड्यात गेलं, खड्ड्यात गेलं. कुठं? चला. हा
कुठं रिक्षा लावायचं लय चुकीचं आहे. सामान नेते, सामान नेते ते आतलं काढून.
रिक्षा नाही बसत. कोण तर कोणीतरी बसलं असतं की.
येताना काय काम आहे? लाइटिंग केलेलं काढून नेते ती.
मैया केली. आता बघ आता माणसाची मजा.
गाड्या फिड्या दाखव.
हो कोम्या कुत्र्याला कसा हार घातलाय हे बघ.
गाड्या हाय की अगं.
हो इकडं गाड्या बिड्या. अरे ढकलू लागाला का ड्रायव्हरला?
आली.
कुठं आहे टायले? अरे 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 वळू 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 बघत आता, वळू वळू इकडं.
अरे मग रिक्षावालीला बघते ती.
मग तीच की व्हीलचेअर वालीलाच.
आम्हाला कुठं बघ
तुम्हाला कोण बघायला? अगो बाय, कुठून जायचंय आपण?
आता जा तिकडून जाता येईल.
येईल का जात आपण?
येईल इथून. हा
चलो चलो चलो. काय सुद्धा नाही. तर बघा आम्ही कोण कोण आलोय यात्रेला सगळी मस्त पैकी.
कशी माणसं बघते ती आमच्याकडे, आम्हाला ओळखत नाही ती, हिला जास्त ओळखते ती.
कशी बघत आता माणसं आमच्याकडे. माणसं चोक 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 उभा राहू राहू उभा राहू राहू माणसं इकडे बघत येत सगळी.
रिक्षाला रिक्षावाल्याला बघते ती लय.
रिक्षावाल्याला रिक्षात बसल्यावर एक लय मजा येते, सगळी रिक्षावाल्याकडे बघत येत या सगळी.
रिक्षा
कसली यात्रा मस्त भरली या. आता बघा का इथं आजी बसली ग बया.
लय भारी भरली यात्रा. कॅमेरा असल्यावर कोण नसतं बघत माझ्याकडं, कॅमेरा नसल्यावरच बघत सगळे. <laughs> ए कुण कुणा कुणाला काय काय घ्यायचंय? ए नाण्या चिंबू नको त्याला सारखा. यात्रा हो स्टडी टेबल. चिंटा काय घ्यायचं तुला? हा गाडी घ्यायची काही का?
नको.
थांब दामा दामा बघ. थांब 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 दामा न ए खाऊ नका आता.
हा काय घ्यायचं या? माही तुला काय घ्यायचंय? काय घ्यायचं? ए ए ए खडा आहे पुढं
नाही चालव की गाडी.
उतन.
तर काय घ्यायचं इथं आहे करतो. हो होय होय करतो आहे.
हा इथं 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 घे, मोकळाच आहे इथं. चला मोकळाच आहे इथं. हा मोकळा आहे की इथं?
हा
मोकळा जिथं आहे तिथं चला. तिथं मोकळा आहे इथं इथं.
मोकळं नाही ना कुठं मग
अहो इथं मोकळाच होतं की आता. चला पुढं.
मोकळं कुठं असं?
हे काय इथं आहे मोकळं, चला.
हा
हे मोकळं आहे की पुढं.
ये वय
हा
या.
हा इथं पण का तुला घ्यायचे ना कानातलं?
हा घ्या पटापटा लवकर.
ये की हे काय इथं हो किती आहेत छोटी छोटी बघ.
बंद कर की.
काय करायचं?
हो.
थोडं पुढं सारखा पुढं थोडं. हरणा घ्यायचा काय?
वा वा, कुत्री किती छान आहे तर.
गाडीला हरणा घ्यायचा एक.
घ्या घ्या, कुठं आहे?
असलं घ्यायचंय काय? असलं घ्यायचंय?
तर बघा इथं आहे ना लस्सी प्यायला म्हणजे आलेलं होतं, तर म्हणजे ज्यूस प्यायला, लस्सी पण नव्हते, ज्यूस होतं. आणि काहीतरी घेत होती रेश्मा, तर तिला विचारत होते काय घेती. तर माझं तर कसं माहिती आहे का, मला नव्हतं यायचं मला यात्रेत सुद्धा, पण ही दोघं आल्यामुळं मग माहीमुळं ह्यांच्यामुळं जावं लागलं. की म्हणलं चल तुला मी व्हीलचेअरवर घेऊन जातो, त्यासाठी मग गेलोच होतो. आणि इकडं सगळी म्हणजे अशी गाणी बिणी लागलेली होती, रोड संध्याकाळचं, आणि छान वाटतंय असं वर्षातून एकदाच बाहेर पडायला मिळतंय मला सुद्धा. त्यामुळं तुम्हाला पण हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. बाय सगळ्यांना.